Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर MPSC तर्फे नुकतंच एक प्रसिद्धीपत्रक आलेलं होतं, दुय्यम निरीक्षक गट क राज्य उत्पादन शुल्क व तांत्रिक सहाय्यक गट क. तुम्हाला माहितीच आहे की या दोन पदांचा नुकताच रिझल्ट लागलाय, त्या संदर्भातच हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर या दोन पदांचा निकाल 10 एप्रिल 2024 रोजी लागला होता. तर तुमचे गुण व तुमची स्कॅन उत्तरपत्रिका या दोन्ही तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेले होते. तर काहींना वाटत असेल की आपल्या गुणांची फेरपडताळणी व्हावी, आपल्या मार्कांची रिटोटलिंग व्हावी आणि काहींना वाटत असेल की आपले मार्क कुठेतरी वाढत असेल, तर त्यांच्यासाठी हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर रिटोटलिंगला अप्लाय कसं करायचं ते या प्रसिद्धीपत्रकात सांगण्यात आलेले आहे. आपण बघू शकता इथे स्टेप दिलेला आहे. तर सर्वात पहिले काय करायचं आहे, पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला आयोगाच्या वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन फॅसिलिटी दिसेल तिथे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रिटोटलिंग ऑफ मार्क्स यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे विविध परीक्षांची यादी दिसेल, त्यातून तुम्हाला तुमची परीक्षा निवडायची. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे खाली. त्यानंतर त्यावर OTP येईल, तो OTP तिथे टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यानंतर रिटोटलिंग संबंधित लिंकवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तिथे जे रिटोटलिंगचं जे सेक्शन असेल त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे खाली ज्या विषयांच्या मार्कांची रिटोटलिंग करायची तो विषय तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला शुल्क भरायचं आहे आणि तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण स्टेप आहे मित्रांनो. तर आयोगाच्या वेबसाईटवर गेल्यावर अशा प्रकारे तुमच्या पुढे एक पेज ओपन होईल. तर सर्वात पहिले काय करायचं आहे, बघा इथे ऑनलाईन फॅसिलिटीवर जायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल रिटोटलिंग ऑफ मार्क्स, त्यावर क्लिक करायचंय. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुम्ही जी पण परीक्षा दिलेली आहे ती परीक्षा सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्या मोबाईल नंबरवर जो पण OTP येईल तो इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही रिटोटलिंगला अप्लाय करायचं आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस होती रिटोटलिंगची. तर आता ज्यांना ज्यांना रिटोटलिंगला अप्लाय करायचं आहे तर त्यांनी इथे बघू शकता की तुम्ही रिटोटलिंगला 4 मे 2024 ते 13 मे 2024 या डेट दरम्यानच तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे तुम्हाला 4 मे ते 13 मेच्या आतच अप्लाय करायचं आहे, एवढा तुमच्याकडे कालावधी आहे. आणि तुम्हाला रिटोटलिंगला अप्लाय करताना काही पण तांत्रिक अडचण येत असेल तर आपण इथे बघू शकता की आयोगाने तुम्हाला 2 नंबर पण दिलेले आहे आणि एक मेल ID पण दिलेला आहे. यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची अडचण सोडवून घ्यायची. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही रिटोटलिंगला अप्लाय करून घ्यायचे. तर अशाच प्रकारे वेगवेगळ्या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. वेगवेगळ्या रिझल्टच्या अपडेट, हॉल तिकीटच्या अपडेट तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करून जा.